Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण विचारधन या सत्रामध्ये काही थोरा मोठ्यांचे बोल आणि काही चांगले सकारात्मक विचार ऐकत असतो. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर, प्रेरणादायी आणि सकारात्मक विचार ऐकून करूया. आयुष्यात काय गमावलं ह्यापेक्षा काय कमावलं याचा विचार करा. या पॉझिटिव्ह विचारानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. मित्रांनो, dinvishesh या सत्रात आपण जन्म, मृत्यू आणि काही महत्त्वाच्या घटना यांविषयीची माहिती घेत असतो. एकूणच काय तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या अठरा मेच्या dinvishesh या सत्रात. मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर आजचा दिवस हा आपण सर्व भारतीय नागरिकांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. आजच्या दिवशी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली आपल्या देशाच्या लष्करी दलाने राजस्थानमधील पोखरण या लष्करी प्रशिक्षण स्थळी आण्विक शस्त्रांची यशस्वी चाचणी केली. या चाचणीनंतर आपल्या देशाचे नाव संपूर्ण जगात प्रसिद्ध झाले. जगात काहीच असे देश आहेत की ज्यांच्याकडे आण्विक शस्त्रे आहेत. या आण्विक चाचणीला स्माइलिंग बुद्धा असं नाव देण्यात आलं होतं. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या पाच स्थायी राष्ट्रांव्यतिरिक्त अन्य कुठल्या राष्ट्राने आण्विक चाचणी घेण्याचे धाडस पहिल्यांदाच केलं होतं. आणि तसंच आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिनसुद्धा आहे. आपल्या ऐतिहासिक ग्रंथसंपदा, इतिहासकालीन कादंबरी आणि काही पौराणिक लेख यासारख्या गोष्टी जतन करण्याच्या उद्देशाने हा दिवस दरवर्षी साजरा करण्यात येतो, जेणेकरून लोकांना याची जाणीव होईल. पुस्तकं, ग्रंथ, कादंबऱ्या आपल्याला खूप सारे ज्ञान देत असतात. त्यांचा हा बहुमूल्य ठेवा आपण जपून ठेवणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. याची जाणीव व्हावी याकरिता दरवर्षी अठरा मे या दिवशी जागतिक संग्रहालय दिन म्हणून साजरा करण्यात येतो. अठरा मे एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी संयुक्त राष्ट्रांनी संग्रहालयांचं महत्त्व लक्षात घेता हा दिवस आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. यानंतर जाणून घेऊया अजून काही महत्त्वाच्या घटना. आजच्याच दिवशी एकोणीसशे बहात्तर साली दापोली या ठिकाणी कोकण कृषी विद्यापीठाची स्थापना झाली.
आजच्याच दिवशी एकोणीसशे वीस साली पोप जॉन पॉल दुसरा यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू दोन एप्रिल दोन हजार पाच रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे तेहतीस साली भारताचे अकरावे पंतप्रधान एच डी देवेगौडा यांचा जन्म झाला. एच डी देवेगौडा हे भारताच्या कर्नाटक राज्यातील एक राजकारणी व भारताचे माजी पंतप्रधान होते. जून एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव या दहा महिन्यांच्या कालावधीमध्ये ते पंतप्रधान होते. यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या दरम्यान ते कर्नाटकचे मुख्यमंत्री देखील होते. याखेरीज त्यांनी आजवर भारत सरकारमध्ये अनेक मंत्रिपदे भूषवली आहेत. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकोणऐंशी साली माइनक्राफ्ट या गेमचे सहसंस्थापक जेन्स बर्गेस्टन यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी अठराशे आठ साली बोर्न बॉन विस्कीचे निर्माते एलिया क्रेग यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी अठराशे शेहेचाळीस साली मराठी पत्रकारितेचे पितामह बाळशास्त्री जांभेकर यांचं निधन झालं. बाळशास्त्री जांभेकर हे मराठी भाषेतील आद्य पत्रकार होते. दर्पण हे मराठीतलं पहिलं वृत्तपत्र त्यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी सुरू केलं. त्यांचा जन्म सहा जानेवारी अठराशे बारा रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे बारा साली पूर्णपणे भारतात बनवलेला पुंडलिक हा मूकपट प्रदर्शित झाला. एकोणीसशे अडोतीसमध्ये प्रभातचा गोपालकृष्ण हा चित्रपट मुंबईच्या सेंट्रल सिनेमात प्रदर्शित झाला. आजच्याच दिवशी अठराशे चार साली नेपोलियन बोनापार्ट फ्रान्सचे सम्राट झाले. नेपोलियन बोनापार्ट हा फ्रान्सचा जगप्रसिद्ध सम्राट, एक असामान्य सेनानी व कार्यक्षम प्रशासक होता. आजच्याच दिवशी एकोणीसशे चाळीस साली प्रभातचा संत ज्ञानेश्वर हा चित्रपट मुंबई व पुणे या ठिकाणी एकाच दिवशी प्रदर्शित झाला. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये भारताने पोखरण येथे आण्विक अस्त्राची पहिली यशस्वी चाचणी केली. या चाचणीनंतर आपल्या देशाचे नाव संपूर्ण जगात प्रसिद्ध झाले. जगात काहीच असे देश आहेत की ज्यांच्याकडे आण्विक शस्त्रे आहेत. या चाचणीला स्माइलिंग बुद्धा असं नाव देण्यात आलं होतं. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी एकोणीसशे नव्वद साली फ्रान्सच्या टी जी व्ही रेल्वेने पाचशे पंधरा पॉईंट तीन किलोमीटर पर ताशी वेगाने धावण्याचा नवीन जागतिक विक्रम केला. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये रशियाच्या सोयूज अंतराळातून भ्रमण करणारी हेलेन शेरमन ही महिला पहिली ब्रिटिश अंतराळ यात्री बनली. आजच्याच दिवशी चौदाशे अठ्ठ्याण्णव साली वास्को the gamma भारतातील कालिकत बंदरात दाखल झाला. एक हजार अठ्ठेचाळीस साली पर्शियन तत्वज्ञ, गणिततज्ञ, खगोलशास्त्रज्ञ आणि कवी ओमर खय्याम यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू चार डिसेंबर अकराशे एकतीस रोजी झाला. आजच्याच दिवशी सोळाशे ब्याऐंशी साली छत्रपती शाहू महाराज तथा मूळ नाव शिवाजी यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू पंधरा डिसेंबर सतराशे एकोणपन्नास रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे बहात्तर साली ब्रिटिश गणितज्ञ, तत्वज्ञ आणि इतिहासकार बर्ट्रांड रसेल यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू दोन फेब्रुवारी एकोणीसशे सत्तर रोजी झाला. एकोणीसशे तेरा साली गोवा मुक्ती संग्रामातील स्वातंत्र्य सैनिक, काँग्रेसचे नेते पुरुषोत्तम काकोडकर यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू दोन मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. एकोणीसशे पंच्याण्णव साली स्थानिक ठिकाणचे पाच हजार रुपयांपर्यंतचे धनादेश खात्यात भरल्यानंतर तिसऱ्या दिवशी ती रक्कम ग्राहकास काढण्याची मुभा द्यावी असा आदेश रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दिला. आजच्याच दिवशी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली पुण्याच्या सुरेंद्र चव्हाणने जगातील सर्वोच्च एव्हरेस्ट शिखर सर केले. दोन हजार नऊ साली श्रीलंका सरकारने एल टी टी ई यांना पराभूत करून सुमारे सव्वीस वर्षाचं युद्ध संपवलं. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पहिले राष्ट्रीय बुद्धिबळ विजेते रामचंद्र सप्रे यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी एकोणीसशे सहासष्ट साली वनस्पतीशास्त्रज्ञ पंचानन माहेश्वरी यांचं निधन झालं. त्यांचा जन्म नऊ नोव्हेंबर एकोणीसशे चार रोजी झाला. एकोणीसशे सत्त्याण्णव साली भारतीय चित्रपटसृष्टीतील पहिल्या स्त्री कलाकार कमलाबाई कामत तथा कमलाबाई रघुनाथ गोखले यांचं निधन झालं. त्यांचा जन्म सहा सप्टेंबर एकोणीसशे एक रोजी झाला. दोन हजार नऊ साली L T T E Liberation Tigers of Tamil Eelam यांचे संस्थापक वेलुपल्ली प्रभाकरन यांचं निधन झालं. त्यांचा जन्म सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे चोपन्न रोजी झाला. आजच्याच दिवशी दोन हजार बारा साली भारतीय धार्मिक नेते जय गुरुदेव यांचं निधन झालं. दोन हजार सतरा साली भारतीय अभिनेत्री रीमा लागू यांचं निधन झालं. त्यांचा जन्म एकवीस जून एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी झाला. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या यूट्यूब चॅनलवर देखील पाहू शकता. त्याकरता तुम्हाला Spectrum Academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागेल.
चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.